महाड तालुक्यामध्ये तरुण मुली आणि विवाहित महिला बेपत्ता होण्याच्या घटना वारंवार घडतायत. बेपत्ता झालेल्यांपैकी काही विवाहित महिला आणि मुलींचा तपास पोलिसांनी लावलाय. काही जण अद्यापही बेपत्ता आहेत. महाड तालुक्यातील मौजे वाळण येथून एक चोवीस वर्षीय विवाहित महिला आपल्या एक वर्षाच्या बाळासह बेपत्ता झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. नम्रता सुनील सुतार, राहणार गोविल, तालुका पोलादपूर असं बेपत्ता झालेल्या विवाहित महिलेचं नाव असून स्वराज सुनील सुतार असं लहान बाळाचं नाव आहे. नम्रता ही आपल्या माहेरी म्हणजेच मौजे वाळण येथे एक वर्षाच्या बाळासह आठ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाकरिता गेली होती. रक्षाबंधन झाल्यानंतर नम्रता पुन्हा दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सासरी जाते असं तिच्या आईला सांगून लहान बाळासह माहेर घरातून निघून गेली. मात्र नम्रता ही सासरी पोहोचलीच नाही. माहेरच्या मंडळींनी नम्रता हिच्या सासरी आणि आजूबाजूला तपास केला असता नम्रता ही कुठेच न आढळून आल्यानं माहेरच्यांनी थेट पोलीस ठाणे गाठलं आणि नम्रता ही एक वर्षाच्या बाळासह बेपत्ता झाल्याची तक्रार महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे दाखल केली. रंग गोरा, उंची पाच फूट पाच इंच, अंगाने सडपातळ, केस काळे, अंगावर पिवळ्या रंगाचा पायजमा सोबत काळ्या रंगाची बॅग असं वर्णन पोलिसांनी मिसिंग तक्रारीमध्ये नमूद केलंय. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार आर के गोरेगावकर या संपूर्ण मिसिंग तक्रारीचा अधिक तपास करतायत. नम्रता आणि लहान स्वराज कुणालाही आढळून आल्यास पोलीस ठाणे येथे संपर्क करण्याचं आवाहन महाड एमआयडीसी पोलिसांनी केलंय.